हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. माझ्या सर्व स्वामी भक्तांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या घरात सुख समृद्धी घेऊन येऊ, तुमच्या घरात स्वामींची कृपा राहावी, तुमच्या घरात सगळ्या गोष्टी चांगल्या व्हाव्या अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 21 ऑक्टोबर रोजी परवा म्हणजेच मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजन या दिवशी आपण माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची पूजा करत असतो. परंतु ही पूजा आपण दरवर्षी करतो, पण त्यासोबत आपल्याला लक्ष्मी प्राप्तीची अतिशय प्रभावशाली सेवा करायची. ही सेवा वर्षातून फक्त एकदाच करायची असते. वर्षातून एकदा ही सेवा आपल्याला करायचा मान मिळाला आहे, तर ही सेवा कोणीही सोडायची नाही. तर ही सेवा तुम्हाला लक्ष्मीपूजन या दिवशी कुठल्या वेळेला करायची आहे, कोणी करायची आहे याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आज मी तुम्हाला लक्ष्मीपूजन या दिवशी एक प्रभावशाली सेवा करायची. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमच्या घरात वर्षभर लक्ष्मी कुठेही जाणार नाही. आपल्याला माहिती आहे की लक्ष्मी ही चंचल असते, एका ठिकाणी ती कधीही राहत नाही. ज्या घरात दोष असतात, ज्या घरात नकारात्मकता असते, ज्या घरात सततच्या कटकटी सुरू असतात किंवा ज्या घरात कुलदेवीची सेवा होत नाही, कुलदैवतांची सेवा होत नाही, त्या घरात लक्ष्मी कधीही वास करत नाही. किंवा ज्या घरात अस्वच्छता असते, ज्या घरात शांतता नांदत नाही, त्या घरात लक्ष्मी कधीही राहत नाही. आणि आपल्या घरात काही ना काही अडचणी असतातच. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे निगेटिव्हिटी. निगेटिव्हिटी प्रत्येकाच्या घरात असते म्हणजे असतेच, आणि ती आपण किती प्रयत्न केला ती येत असते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं असतं की आपल्या घरात निगेटिव्हिटी येऊ नये यासाठी आपल्याला सेवा करायच्या असतात. तर सेवा केल्या तर आपल्या घरात निगेटिव्हिटी येणार नाही, वास्तुदोष लागणार नाही, पितृदोष लागणार नाही आणि आपल्या हातून आपल्या कुलदेवीची सेवा सुद्धा होणं गरजेचं आहे. या गोष्टी केल्या आणि आपण माता लक्ष्मीची ही सेवा केली, वर्षातनं फक्त एकच दिवस ही सेवा करायची. तुम्ही ही सेवा करून बघा, इतकी प्रभावशाली ही सेवा केंद्रातली आहे. आपल्या गुरुमाऊलींनी इतकी छान आपल्याला ही सेवा दिलेली आहे, तर प्रत्येकाने ही सेवा करायची आहे. तर ही सेवा कोण करू शकतं? ही सेवा घरातली जी कुलस्त्री आहे तिने करायची आहे. त्यानंतर पुरुष मंडळी सुद्धा करू शकतात. तुमचे मुलं मोठे असतील म्हणजे जे सेवा करू शकतात, जे पठण करू शकतात ते सुद्धा ही सेवा करू शकतात. म्हणजे तुमच्या फॅमिलीमध्ये सगळे पूर्ण फॅमिली मेंबर मिळून सगळ्यांनी बसून ही सेवा करायची आहे. आणि तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला म्हणजे खूप सुंदर अनुभव येतील. जे केंद्रात जात असेल त्यांना ही सेवा माहिती असेल. परंतु कसं होतं, आपण सांसारिक माणसं आहोत, सगळ्यांनाच केंद्रात जायला वेळ मिळतो असं होत नाही, किंवा काही जण आठवड्यातून एकच दिवस जातात, तर त्यामुळे आपल्याला बऱ्याच सेवा माहिती नसतात. म्हणून मी तुम्हाला सांगते, ज्यांना ही सेवा माहिती नसेल तर त्यांनी ही सेवा नक्की करायची आहे. तर ही सेवा तुम्हाला केव्हा करायची आहे? जेव्हा आपण बघा लक्ष्मीपूजन करतो, लक्ष्मीपूजन आपण 5:30 नंतरच करत असतो, म्हणजे प्रदोष काळात आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. म्हणजे सायंकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो त्यावेळेला, तर तुम्हाला सायंकाळी लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर ही सेवा करायची आहे. लक्ष्मीपूजन तुम्ही करणार त्याआधी, म्हणजे आता खरं तर व्हिडिओ लेट होतोय माझा, आज करते मी, तरीसुद्धा तुमच्याकडे म्हणजे आजचा उद्याचा दिवस आहे, तर तुम्ही आज किंवा उद्या जाऊन आपलं स्वामी समर्थ केंद्रातून कॅलेंडर घेऊन या. नवीन येणार आहे, मी पण ते आणलेलं नाही आहे, पण मी तुम्हाला माझं या वर्षाचं दाखवते. आता मी म्हणजे घ्यायला जाणार आहे कॅलेंडर, पण मी तुम्हाला या वर्षाचं 2025 दाखवते. बघा असं आपलं हे केंद्रात कॅलेंडर मिळतं. तर असं आता बऱ्याच जणांना माहिती असेल, तर ताई म्हणजे आम्हाला माहिती आहे सांगते, पण बऱ्याच जणांना माहिती नसतं, पण बऱ्याच जणांना माहिती नाही म्हणून सांगते. हे कॅलेंडर तुम्ही नक्की आणा, यात खूप छान माहिती दिलेली असते. या कॅलेंडरमध्ये खूप छान माहिती दिलेली असते, म्हणजे प्रत्येक सणाचं महत्त्व त्यात दिलेलं असतं. तर हे आपल्या केंद्रात तुम्हाला कुठेही मिळून जाईल, तर तुम्हाला स्वामी समर्थाच्या कुठल्याही केंद्रात हे मिळून जाईल. तर हे कॅलेंडर तुम्ही आणा, म्हणजे आता 2026चं कॅलेंडर तुम्हाला आणायचं, नवीन कॅलेंडर, ते कॅलेंडर आणायचं. आणि जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला लक्ष्मीपूजन करत असताना पाटावर हे कॅलेंडर सुद्धा ठेवायचं आहे आणि या कॅलेंडरची विधिवत हळद कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा करायची आहे. तर पूजा वगैरे म्हणजे तुमची लक्ष्मीपूजनची संपूर्ण पूजा झाली, तुमचा नैवेद्य वगैरे सगळं सगळं झालं, किंवा तुमची पूजा झाली, नैवेद्य तुम्हाला उशीर होणार आहे करायला, तर पूजन फक्त कसं करायचं आहे की म्हणजे नैवेद्य तुम्ही नंतर करा, परंतु पूजा झाल्यानंतर तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. तर तुमची आता लक्ष्मीपूजनची पूजेची मांडणी झाली, तुमची पूजा झाली, आरती वगैरे सगळं सगळं झालेलं आहे आणि त्यानंतर सेवेला सुरुवात करायची. तर आता सेवा आपल्याला काय काय करायची आहे? श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा आहे. श्री ऋणनाशक गणेश मंत्र याचा एक माळ तुम्हाला जप करायचा. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र आणि कमलात्मक मंत्र याची तुम्हाला एक एक माळ जप करायचे. म्हणजे 4 मंत्र आहेत, या प्रत्येक मंत्राची एक एक माळ जप करायचा. तुम्हाला हे सगळे मंत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात मिळून जातील. जेव्हा तुम्ही या मंत्रांचा जप करणार तर त्यावेळेला तुम्हाला सगळ्यात आधी गणपतीचा जो ऋणनाशक मंत्र आहे त्या मंत्राचा जप करायचा, त्यानंतर स्वामींच्या मंत्राचा जप करायचा श्री स्वामी समर्थ, आणि त्यानंतर बाकीच्या मंत्राचा जप करायचा. आणि गीतेतला 15वा अध्याय नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, तो 15वा अध्याय तुम्हाला एक वेळा पठण करायचा आहे. तो संस्कृत आणि प्राकृतमध्ये आहे, तुम्ही संस्कृतमध्ये नाही जमत तुम्हाला तर प्राकृतमध्ये तुम्ही करू शकता. आणि गीतेची 18 नावे, गीतेची 18 नावं घ्यायला काहीच वेळ लागत नाही. गीतेची 18 नावं सुद्धा आपल्या नित्यसेवामध्ये दिलेली आहेत, तिथून तुम्ही ती पठण करू शकता. तर ही 18 नावं तुम्हाला एक वेळा पठण करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, रामरक्षा स्तोत्र एक वेळा, विष्णू सहस्रनाम एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र आणि रामरक्षा स्तोत्र आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे. फक्त विष्णू सहस्रनाम नित्यसेवामध्ये नाही आहे, त्याचं तुम्हाला वेगळी पोथी आणावी लागेल, ती तुम्हाला आपल्या स्वामी समर्थ केंद्रात कुठेही मिळून जाईल आणि ते तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि यानंतर ललिता सहस्रनाम स्तोत्र आपल्या आपल्या केंद्रात तुम्हाला ललिता सहस्रनाम स्तोत्र याचं छोटीशी पोथी मिळून जाईल, ती तुम्हाला आणायची आहे. त्याचं तुम्हाला एक वेळा पठण करायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी क्षमा प्रार्थना स्तोत्र. क्षमा प्रार्थना स्तोत्र कुठे आहे तर आपलं दुर्गा सप्तशती हा जो ग्रंथ आहे या ग्रंथाच्या शेवटी क्षमा प्रार्थना स्तोत्र दिलेलं आहे. म्हणजे क्षमा मागायची म्हणजे आपण जी काही पूजा केलेली आहे आपल्या लक्ष्मीपूजनची किंवा ज्या तुम्ही सेवा केल्या त्यात काही चुका झाल्या असतील किंवा काही सेवा करायची राहून गेली एखादी, किंवा तुमचं पूजेमध्ये तुमच्या हातून काही चूक झाली किंवा पूजा करताना एखादी गोष्ट तुमची राहिली, तर आपल्याला क्षमा प्रार्थना म्हणजे क्षमा आपल्याला म्हणजे आपल्याला माता लक्ष्मीची भगवान विष्णूची क्षमा मागायची असते की हे हे तुझं करायचं राहून गेलं तर ते आपल्याला नक्की माफ करतात. म्हणून क्षमा प्रार्थना स्तोत्र तुम्हाला सगळ्यात शेवटी म्हणायचं आहे. तर या अशा छोट्याशा प्रभावी सेवा तुम्हाला करायच्या. जर तुम्ही सगळ्यांनी मिळून केले तर नक्कीच तुमच्या सेवा लवकर होणार आहे. म्हणून घरातल्यांनी प्रत्येकाने थोड्या थोड्या या सेवा करा. आणि महिलांचे जर पिरियड्स आले या दिवशी तर महिलांनी नाही केलं परंतु तुमच्या मिस्टरांना सांगा, घरात तुमचे सासू जाऊ कोणी असेल त्यांना तरी सांगा, म्हणजे त्यांनी तरी मिळून सगळ्यांनी मिळून या सेवा करा. आणि कसं असतं, आपल्याला असं वाटतं आपण माता लक्ष्मीची सेवा करतो म्हणजे तिची जेव्हा आपण सेवा करतो तर ती आपल्या घरात येते, आपल्या घरात ती राहते. परंतु असं होत नाही, फक्त तिची सेवा करून होत नाही. तर जर आपण भगवान विष्णूची सेवा केली, आता विष्णू सहस्रनाम, व्यंकट स्तोत्र, रामरक्षा हे जे आहे ही भगवान विष्णूची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर विष्णूची सेवा झाली म्हणजे जेव्हा तुम्ही ही सेवा करणार, जेव्हा तुम्ही याचं पठण करणार तर ते म्हणजे तिच्या कानावर पडणार आहे आणि ते ऐकून ती धावत धावत तुमच्या घरी येणार आहे. म्हणून जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे भगवान विष्णू वास करतात. आणि विष्णू सहस्रनामाचं ज्या घरात पठण होतं त्या घरातनं माता लक्ष्मी कधीही जात नाही, ती कायम त्या घरात वास करते. म्हणून जर आपण भगवान विष्णूची ही सेवा केली तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरात राहणार आहे. आणि आपल्या ज्या आर्थिक स्थिती आहे म्हणजे आर्थिक परिस्थिती ती दूर करणार आहे. प्रत्येकाला पैशांची गरज असते आणि प्रत्येकाला सुख समृद्धी हवी असते. म्हणजे फक्त माता लक्ष्मी पैसा घेऊन येते असं होत नाही, तर ती आपल्या घरात सुख समृद्धी सुद्धा घेऊन येत असते. म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे, तर प्रत्येकाने ही सेवा नक्की करायची आहे. कोण कोण ही सेवा करणार आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.